जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस OBC हा जो संघर्ष पेटवण्याचं काम सुरू आहे, जाती जातीमध्ये दंगली घडवण्याचं जे काम सुरू आहे, ते सरकार पुरस्कृत आहे का राजकीय नेते पुरस्कृत आहे याचा विचार व्हायला हवा. ज्या आयोगाची भाषा केली जाते, ज्या मागासवर्ग आयोगाबद्दल बोललं जातं, त्यांनी एकदा देशातील पहिला मागासवर्ग आयोग जो काकासाहेब कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली 1953 साली जेव्हा भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते यांनी स्थापन केला आणि त्याचा अहवाल 1956 रोजी संसदेमध्ये मांडला गेला किंवा तो मंजूर झाला. त्याचा जर विचार केला तर मराठा कसा मागास आहे हे त्या आयोगामधून दिसतं. तेव्हा मी तुम्हाला विस्तृतपणे हे सगळं सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि मराठा मागास आहे किंवा नाही हे नंतर तुम्ही ठरवा. तर 1953 साली जेव्हा पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पहिला मागासवर्ग आयोग, देशातला पहिला मागासवर्ग आयोग स्थापन केला, त्याच्यामध्ये 11 सदस्य होते. सगळे विद्वान, खासदार किंवा अभ्यासक अशी मंडळी होती आणि त्यांनी 2-2.5 वर्ष अभ्यास करून 1956ला जेव्हा तो आयोगाचा अहवाल समोर आणला त्यावेळी संपूर्ण देशामध्ये 2399 जाती मागास ठरवल्या गेल्या. पहा, देशामध्ये 2399 जाती मागास ठरवल्या गेल्या, त्यामध्ये मराठा ही जातसुद्धा मागास ठरवल्या गेली. त्याचप्रमाणे जेव्हा हैदराबाद स्टेटचा त्यामध्ये उल्लेख येतो, त्या यादीमध्ये जर पाहिलं तर 95 क्रमांकाला मराठा हा मागास असल्याचं त्या आयोगाच्या अहवालामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आणि त्यावेळेस हैदराबाद स्टेटमधील जो मराठा मागास आहे त्याची लोकसंख्या 32,06,551 एवढी लोकसंख्या त्यामध्ये आहे. तर आता जर मराठवाड्याची लोकसंख्या पाहिली तर जे कोटी 1.5 कोटीच्या आसपास जो मराठा असेल, याचा अर्थ ही लोकसंख्या मिळतीजुळती आहे. यामध्ये अजिबात शंका घेण्याचं कारण नाही. हे एवढं असताना मग 80 वर्षापासून मराठा वंचित का, असा प्रश्नही तुम्हाला पडेल, जो मला पडला. त्याचं कारण असं आहे की हा आयोगाचा अहवाल देशामध्ये मंजूर झाला, संसदेत एकमतानं मान्य झाला, पण त्यावेळी ही 2399 जातीची यादी एकत्रित न करता प्रत्येक राज्याला वेगळे अधिकार दिले की ही यादी आहे संपूर्ण देशातली 2399 जातीची, त्यानुसार प्रत्येक राज्यामध्ये कुठला समाज मागास आहे आणि कुठला मागास नाही तो त्या त्या राज्यांनी ठरवायचा आणि या कालेलकर आयोगाच्या अभ्यासानुसार त्या त्या राज्यात आरक्षण द्यायचं. तेव्हा 1961 साली यावर 15 आयोग पुन्हा नव्यानं स्थापन झाले. त्यांनी कालेलकर आयोगाचाच अभ्यास करून आपापले निर्णय घेतले आणि 1962 साली महाराष्ट्रामध्ये या आरक्षणातून कालेलकर आयोगाच्या अभ्यासात असलेल्या आयोगातून माळी, तेली आणि मराठा या तीन जातीला वगळल्या गेलं आणि इतरांना आरक्षण लागू केलं. त्याच्यानंतर 13 ऑक्टोबर 1967 रोजी सुधारित GR काढून त्यामध्ये नव्यानं 86 जाती घेतल्या. त्यावेळीसुद्धा माळी, तेली आणि मराठा ह्या जाती वगळण्यात आल्या. त्यानंतर पुन्हा 1968 रोजी साली एक पानी GR काढला आणि त्यामध्ये माळी आणि तेली ह्या दोन जाती समाविष्ट केल्या, पण त्यावेळीही मराठ्यांना केराची टोपली दाखवण्यात आली. मराठा जात तिथे वगळल्या गेली. त्यामुळेच मराठ्यांचा हा अनुशेष एवढा वाढला की तो आज भरून काढणं अशक्य आहे. त्यावेळेसच जर जेव्हा माळी आणि तेली ह्या दोन जाती आरक्षणामध्ये समाविष्ट केल्या 1968च्या एक पानी GRमधून, त्यावेळेसच जर मराठाही घेतली असती तर आजचा मराठा OBC संघर्ष पाहायला मिळाला नसता किंवा मराठ्यांचा अनुशेष राहिला नसता. तेव्हा मराठा, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी म्हणून नाही, तर 1956च्या काकासाहेब कालेलकर आयोगाच्या दृष्टीनं मराठा हा 100% मागास आहे. त्यामुळं सध्या तरी सरकारला हा अहवाल समोर आणावा वाटत नाही का? जे की आत्तापर्यंत जेवढे आयोग झाले ते काकासाहेब कालेलकर आयोगाच्या अभ्यासावरच अभ्यास झालेले आयोग आहेत. आणि एवढं असूनसुद्धा सरकारची इच्छाशक्ती नाही आहे का की हा आयोग समोर आणून मराठा ओबीसी संघर्ष थांबवला पाहिजे? जिथं स्पष्टपणे 95 क्रमांकाला मराठा, न कुणबी, न कुणबी मराठा, न मराठा कुणबी, केवळ मराठा म्हणून सुद्धा ही जात मागास ठरवलेली आहे. 1981, सॉरी, 1881 ते 1901च्या जनगणनेत तर हैदराबाद गॅझेटियरमध्ये मराठा हा उल्लेखच नाही, संपूर्णतः कुणबी असा उल्लेख आहे. पण त्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जेव्हा 1953 आयोग स्थापन झाला, त्याचा अहवाल 1956 साली आला आणि काकासाहेब कालेलकरांनी सिद्ध करून दाखवलं की देशामध्ये 2399 जाती बॅकवर्ड आहेत आणि त्यामध्ये हैदराबाद स्टेटमध्ये 95 क्रमांकाला मराठा ही जातसुद्धा मागास आहे. तेव्हा सरकारला करायचे काय? किंवा इतर अभ्यासकांच्या जे विरोध करतात त्यांच्या किंवा जे आरक्षणाच्या समर्थन आहेत त्यांच्या, त्यांनी हा आयोगाचा अहवाल सरकारपुढे ठेवला पाहिजे. गुगलवर सर्च केलं तर 10 मिनिटामध्ये आयोगाचा पूर्ण अहवाल आपल्या हातात पडतो. तेव्हा माझं एक असं स्पष्ट मत आहे की जो मराठा ओबीसी संघर्ष काडी लावून पेटवण्याच्या तयारीत आहेत त्या स्वयंघोषित नेत्यांनी आणि स्वतः राज्याचे मंत्री असलेले माळी असणारे छगन भुजबळ यांनीसुद्धा विचार करायला हवा. आपण सुद्धा आरक्षणात नव्हतो. सुरुवातीला माळी, तेली आणि मराठा ह्या तीन जाती तीन वेळेस वगळल्या होत्या, पण 1968च्या एक पानी GRनं माळी आणि तेली ह्या दोन जाती घेतलेल्या आहेत. त्याला कसलाही अभ्यास, कसलाही पुरावा नाही. पण जी जात 1956ला 95 क्रमांकाला मराठा मागास आहे आणि तीच जात जर बाहेर फेकल्या जाते तर हा मराठ्यावर अन्याय नाही का? तेव्हा सर्वांनी समजून घेण्याची गरज आहे, महाराष्ट्र शांत ठेवण्याची गरज आहे आणि मराठा हा मागास आहे आणि त्याला मागास म्हणून OBCमध्ये घेतलं पाहिजे, ही एवढीच प्रामाणिक इच्छा. हा व्हिडिओ पाहून, हे ऐकून जर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, अभ्यासपूर्ण वाटली असेल तर इतरापर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये व्यक्त व्हा, म्हणजे पुढचा व्हिडिओ बनवते वेळी त्यात काय त्रुटी राहिली हे सांगायला सोपं जाईल. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.